एक्साईज उपनिरीक्षकाच्या घरात सापडले 41 लाखांचे घबाड. भुसावळ येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपनिरीक्षक संशयित राजकिरण सोनवणे आणि किरण सूर्यवंशी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आल्यापासून ते फरार आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने भुसावळ येथे सोनवणे यांच्या घरात राबविलेल्या शोध मोहिमेत तब्बल 21 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या उपनिरीक्षक संशयित राजकिरण सोनवणे व किरण माधव सूर्यवंशी, वय 37, राहणार नवीन हुडको, भुसावळ यांच्यावर जळगाव जिल्ह्यातील फैजपूर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील सोनवणे हा फरार आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आपली कारवाई सुरूच ठेवत त्यांचे घरही सीलबंद केले होते. संशयिताच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तोही न झाल्याने अखेर भुसावळ येथील विशेष न्यायालयाची परवानगी घेऊन काल शुक्रवारी दिनांक 29 नोव्हेंबर सकाळी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांसमक्ष संशयितांच्या राहत्या घराची झडती आली. त्यामुळे तब्बल 21 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. संशयित राजकिरण सोनवणे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असून त्यांच्या नातेवाईकांकडे शोध घेऊन देखील माहिती मिळालेली नाही. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घागरे वालावलकर, पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्मिता नवघरे पुढील तपास करीत आहेत. दरम्यान जप्त केलेली मालमत्तेत 1,49,290 रुपयांच्या देशी विदेशी ब्रँडच्या तब्बल 2144 मद्याच्या बाटल्या, 2,500 रुपये किमतीची दोन प्लास्टिक कॅनमध्ये 25 लिटर गावठी हातभट्टीची दारू, 2,15,000 रुपये किमतीची दुचाकी, 14 लाखांच्या कारची कागदपत्र, 1.5 लाख रुपये किमतीचे 3 तोळ्याचे दागिने, 8 लाखांची रोकड, तब्बल 18 लाख रुपयांच्या सोने चांदी खरेदी केल्याच्या मूळ पावत्या, 2 लाख रुपये किमतीचे TV, fridge, AC व इतर आरामदायी वस्तू असा एकूण 40,98,044 लाखांचा मुद्देमाल समावेश आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.